नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी अभिनेत्री रिंकू राजगुरूनं 2016मध्ये प्रदर्शित झालेल्या सैराट या सिनेमातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. या सिनेमातून रिंकू सोबतच आकाश ठोसरनेही इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं. नागराज मंजुळे यांचा सैराट सिनेमा चांगलाच गाजला. या सिनेमानंतर रिंकू आणि आकाशच्या अफेअरची चर्चा सुरू झाली. अशातच आता नुकत्याच एका मुलाखती दरम्यान रिंकूने आकाश सोबतच्या नात्याबद्दल आणि त्यांच्या बॉन्डिंगबद्दल भाष्य केलं आहे. रिंकू राजगुरुने नुकतीच मुलाखत दिली. या मुलाखती दरम्यान रिंकू आकाश ठोसर सोबत बॉन्डिंग कसं आहे असा प्रश्न तिला विचारण्यात आला. त्यावर रिंकू म्हणाली, आमची मैत्री खूपच चांगली आहे. म्हणजे तेव्हापासून आमच्यात मैत्री आहे. आम्हाला काहीही वाटलं तरी आम्ही फोनवर बोलतो. जसं की मी त्याला फोन करून म्हणाले की मला बोर होतंय, तू मुंबईला येशील का, मग आपण अमुक असा शो बघायला जाऊ, किंवा मी पुण्याला गेले की एखाद्या कॅफेमध्ये बसून अमुक असा चित्रपट पाहिला का, पुस्तक वाचलंस का, मला अमुक या व्यक्तीचं काम खूप आवडलं. तसंच आम्ही एकमेकांना विविध मुलाखती देखील सुचवत असतो. आम्ही सतत बोलत असतो, त्यामुळे आमच्यात खूप चांगली मैत्री आहे. मित्र म्हणून आमच्यात पारदर्शकता आहे, असं रिंकू आकाश ठोसर सोबतच्या आपल्या नात्याबद्दल म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.